वार्धकी कुटीचकाची परी, अग्निहोत्र स्त्रियेचा त्याग करी, परी शिकासूत्र न अवेरी, गायत्री मंत्री अधिकारू. गायत्री मंत्राचं कितपत फायदा आहे बघा. सगळ्या जे काय आपण अध्ययन करतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा या वैष्णवाला गायत्री मंत्र सांगितलेला आहे. नित्य भिक्षा पुत्राचे घरी, पर्णकुटी बांधे त्याचे द्वारे, मटिका सांडून या नवचे दुरी, कुटी कचक निर्धारी या नाव, शिकासूत्र त्यागुन या जान, करून या त्रिदंडाचे ग्रहण, केवळ करी कर्माचरण, ज्ञानाचे लक्षण जाणेना. नाही वैराग्य वरिष्ठ, न दिसे ज्ञाननिष्ठा श्रेष्ठ, अतिशयसी तो कर्मिष्ठ, बहुदक श्रेष्ठ त्यासी म्हणते. तो का वैराग्याचा निर्धारी, ज्ञान साधनात विचारी, शिकासूत्र कर्म त्याग करी, आत्मचिंतनावरी निजनिष्ठा. बघा, आत्मचिंतनावरी निजनिष्ठा. आपण भगवंताची प्राप्ती करण्यासाठी म्हणून केलेला संकल्प, आणि तो संकल्प असा करायचा आहे की माघारी वळून बघायचं ना आपणाला, आयुष्यात काय घडलं काय त्याचं न विचार करता पुढं आपल्याला नक्की काय करायचं आहे याचा संकल्प केला पाहिजे. आणि तो संकल्प केला की तो मनाचा निश्चय इतका दृढ झाला पाहिजे की त्याचं मन विचलित झालं नाही पाहिजे, मन कुठेही त्याचं ढळलं नाही पाहिजे. आपला उद्देश काय? थेट भगवंत प्राप्ती. मग भगवंत प्राप्ती करायच्या उद्देशानंच प्रत्येक पाऊल त्याने उचलली पाहिजे. मग काय सांगितलं? आत्मचिंतनावरील निज निष्ठा पाहिजे त्याची. सगळ्यात मस्त म्हणजे त्याची जर निष्ठा जर नसेल तर त्या परमात्मा त्याचा पूर्णत्वाकडे जाऊ शकत नाही. ऐसा जो त्याग विलास या नाव विविध दिशा.